नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रितू. आज आपण नैतिकता, नैतिकतेचे महत्त्व, नैतिक मूल्ये काय असतात आणि त्यातून आपल्याला काय निष्कर्ष मिळतो हे पाहणार आहोत. आता नैतिकता किंवा नीतिमत्ता म्हणजे माणसाच्या आयुष्यात वर्तमानासाठी काही ठराविक मूल्ये, नियम आणि आदर्श असतात, जे योग्य, अयोग्य, चांगले, वाईट यातील फरक स्पष्ट करतात. नैतिकतेचा आधार सहसा समाजाच्या संस्कृतीत, धर्मात किंवा माणसाच्या अंतःकरणातील संवेदनशीलतेत असतो. नैतिकतेचे महत्त्व. एक, संवेदनशीलता आणि सदाचार. नैतिक मूल्ये माणसाला इतरांच्या सुखदुःखांची जाणीव करून देतात. दोन, सामाजिक एकोपा. नैतिकता ही समाजातील व्यक्तींमध्ये विश्वास आणि आदर निर्माण करण्यास मदत करते. तीन, उत्तरदायित्व. नैतिक मूल्ये आपल्याला योग्य आणि जबाबदारीने वागण्याची शिकवण देतात. उदाहरणार्थ, प्रामाणिकपणा, सहिष्णुता आणि दयाळूपणा या नैतिकतेच्या महत्त्वाच्या अंगांपैकी आहेत. नैतिकतेचे पालन केल्याने व्यक्तीची प्रतिभा उंचावते आणि समाजातील नातेसंबंध मजबूत होतात. नैतिक मूल्ये ही समाजात आणि व्यक्तींच्या जीवनात शिस्त, आदर आणि सद्गुणांचा पाया घालण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. खाली नैतिक मूल्यांचे काही उदाहरण दिले आहेत. नैतिक मूल्ये असे 12 नैतिक मूल्येचे उदाहरणं दिलेली आहेत. एक, प्रामाणिकपणा, हॉनेस्टी. खोटेपणा टाळणे आणि सत्य बोलणे. आदर, रिस्पेक्ट. इतरांच्या भावना, मत आणि हक्क यांचा सन्मान करणे. तीन, जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी. आपल्या कर्तृत्वाची जाणीव ठेवून त्याचे योग्य प्रकारे पालन करणे. चार, न्यायप्रियता, फेअरनेस. कोणत्याही पक्षपात न करता सर्वांसोबत न्यायाने वागणे. पाच, दयाळूपणा, कम्पॅशन. इतरांच्या दुःखाची जाणीव होऊन त्यांना मदतीचा हात देणे. सहा, सेवाभाव, सर्व्हिस माइंडनेस. स्वतःसाठीच नाही तर समाजासाठीही काहीतरी चांगले करण्याची वृत्ती ठेवणे. सात, स्वावलंबन, सेल्फ रिलायन्स. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून आपले काम पूर्ण करणे. आठ, सहिष्णुता, टॉलरन्स. इतरांचा विचार, धर्म आणि आधारधारांचा आदर करणे. नऊ, सत्यनिष्ठा, इंटिग्रिटी. आपल्या मूल्यांशी प्रामाणिक राहणे आणि नीतीने वागणे. 10, सामाजिक उत्तरदायित्व, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. समाजातील समस्या समजून त्यावर सकारात्मक उपाय शोधण्याचा प्रयत्न करणे.
11. शिस्त, डिसिप्लिन. नियमांचे पालन करणे आणि स्वतःला योग्य मार्गावर ठेवणे. 12. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. मिळालेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञ राहणे आणि त्याचे मोल जाणणे. निष्कर्ष. नैतिक मूल्ये माणसाला आदर्श नागरिक बनवतात. त्या मूल्यांचा नियमितपणे अभ्यास आणि आचरण केल्याने व्यक्तीचे जीवन आणि समाज अधिक समृद्ध होतो. हे झाले नैतिक मूल्यांबद्दल. आपणास हा व्हिडिओ जर आवडल्यास कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या यूट्यूब यशाचे सूत्र या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.